तुला कसं वाटतंय?
मला लय भारी वाटतंय की कसं वाटतंय म्हणजे आपली फॅन आपल्या घरी आल्यावर बरंच वाटणार आहे की, सांगा बरं. आ
असं घरी आल्यावर आपल्याला बी बरं वाटतंय का नाही?
बरं वाटतंय म्हणजे वाटतं आपल्यावर प्रेम करते ती, आपल्यावर माया आहे, त्यामुळे एवढ्या लांब आपल्यापर्यंत आली. माया प्रेम नसतं तर
पण ही दादा गपच बसते तर काय बोलत नाही तर.
बोलत नाही तर काय माहित आता का बोलत नाही
काय लाजताय काय दादा तुम्ही?
नाही, जास्त बोलायचं होत नाही.
असं आहे होय. हाय मग आमची जोड लागते.
ना, म्हणजे कामाकामी बोलायचं, लय बोलायचं नाही असं त्यांचं म्हणणं येतं या.
त्यांना नाही जास्त.
आती हॉटेलवाला आहे तर म्हणल्यावर तर त्यांनी लय बोलायला पाहिजे, पण ती बोलतच नाही की गप्प बसते या.
नाही, हॉटेलवर नसतो मी जास्त, हॉटेलवर मी
असं आहे वय की काय गल्ल्यावर असते तर काय मग नुसतं
मी
बाहेरच
मी माल करायला असतो माल.
माल करायला असते. तर बघा मित्रांनो, बायकोला नवऱ्याची साथ आणि नवऱ्याला बायकोची साथ असल्याशिवाय परपंचाचा गाडा चालत नाही. परपंचाच्या गाड्याला दोन्ही सगळं असली ना मग परपंचा कुठं डगत नाही. म्हणून कसली पण नवरा बायको असू द्या, भांडणं तेवढी करायला नाही पाहिजे ती, आणि एका जीवानं राहिलं पाहिजे. ह्या दुनियात दिवशीला काय पण न्यायचं नाही, फक्त एकच कमवायचं. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपल्या जोडीला सोडायचं नाही बघा. जीवाचं रान करायचं पण परपंच नेटका करून दाखवायचा, आपल्या नवऱ्याचं नाव मोठं करून दाखवायचं. मित्रांनो कसं आहे, चुलीचं लाकूड चुलीला जळल्याशिवाय भाग नाही. माझं जर तुम्हाला काय थोडं जर वाईट वाटत असेल बोलण्यात, मला काय सांगायचं आहे, आमच्यात काय होतं काय नाही तुम्हाला सगळ्या माहित आहे. पण माझं म्हणण्याचा उद्देश काय, आता ह्यांचा व्यवसाय आहे काय ना काय, ही दोघंही एका चुटीनं चालवते ती म्हणून ह्यांचा व्यवसाय चालतो या. ही जर ह्याच्यावर बसल्या तर ती माल करतात. तर बघा दोघांची साथ असल्याशिवाय कुठलंही काहीही होत नाही. म्हणून भांडू तेवढं नका. नवरा बायकोनी जरी बायको एखाद्या वेळेस जरा गुलाम असली किंवा नवरा गुलाम असला तर कुठं तरी मेळ जळ धरून शिना राहावा, आहे का नाही? त्याशिवाय गाडा चालत नाही परपंचाचा. वर
एकामेकाला समजून घेतलं पाहिजे.
मी कशी समजून घेते तुमच्या दाजींना, तसं तुम्ही पण समजून घेत जावा. आव लय समजून घेतलं म्हणून तर इथपर्यंत गाडा वडतीया आणि अजून पण वडतीया.
लय समजून घेतलं.
बसा येत नाही, चाला येत नाही, तरी पण चालूच आहे माझं. मी नाही हार मानणार, कारण की माझ्या पाठीशी माझं स्वामी आहे तर बहिणीनं तुम्हाला सगळ्याशीला माहित आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओला. आता त्यांना पण लांब जायचं आहे व त्यांना पण बघते काय तर करते जेवणा पाण्याचं का नाही वय. नमस्कार बहिणीनं, तर बघा लोणच्याची तयारी चालू केली आहे. तर बघा इथं घेतलंय तेल, हळद, मीठ, मी मी काय ती मेथी आणि मोहरी. जरा तब्येत नाही चांगली बा उशी उशी म्हणून तर लय जरा ही हाय, पण उठून करावं लागतंय की बसल्यावर कोण करायचं सांगा तुम्ही. दाजीला होतंय का एकट्याला, तरी पण करत्यात घरातलं करत्यात ही. मला जरा हलाय चालाय चालाय नाही वया म्हणत्या ना, पाय उचलं नाही माझा. काय करता बहिणीनं, पण करावं लागतंय, बसून झोपून चालतंय का आपल्या परिस्थितीत सांगा. त्यांना म्हणलं पाटीत भरून द्या आणि मला सगळं इथं आणून द्या, माझी मी करते म्हणलं. आणि दाजीनं आज एक नवीन काम केलंय. नवीन कशा पाय काम केलं, आपलं ह्याला पण वारं लागत होतं मित्रांनो. घरात हाय आपलं धग, आपलं घर कसं आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि लोणच्याच्या पुडीला मेन लागतं वारं. दुसरा एक आपला पंखा होता बारका, ती पण बिघडलाय. म्हणून हो आज दाजीनं काय काम केलं आणि बोललं नाही तर काय नाही तर बघा एकदमच घेऊन आले तर या दाजीला काय मुसकं घातलंय का तोंडाला,
काय नाही तुझं चालू आहे आपलं, चालू दे म्हणलं.
कसं भिंगतंय कसं नाही दावा घे.
काय आता सगळ्याला माहीतच आहे की पंखा कसा फिरतो ते.
अहो दाखवा तरी पण, नवीन कौतिक वाटतंय आज.
हळद तुझी जाईल उडून, नवीन कौतिक होईल.
नाही
पण वरनं बटन बंद आहे ह्याचं बरं का मित्रांनो, त्या बोर्डाचं.
नीट दाखवा की तुम्ही, नीट दाखवा ना काय नाही.
बघा ही एक वर ठेवलंय बरं का ह्याचं स्पीड. तर बघा ह्या बघा भरपूर वार लागतंय का नाही लागलं बघा वार वार जमलं बघा, पंखा चालू केले केले का नाही नाही. हिच्या तोंडावर घाम तर आलाय, हिला वार लागत नाही पण म्हणती का काय. तर आपण ह्याला
काय मला वार लागतंय, वार लागतंय मला लागतंय. आजपर्यंत काय मला हीच वार नव्हतं एवढं बोलायला आणि सांगायला.
हा तोंड फिरवू.
लय टोचून बोलता तुम्हाला दुसरं काय येतं एखादी
बरं असू दे, उरक पाट करणार.
काय नका मला उकायच ना काय, तुमचं सारखं काय ना काय चालू असतंय माणसाच्या मागं. पंखा बंद करा की हळद जाईल आता वाऱ्यानं, म्हणून
आता तूच म्हणली चालू करून दाखवा,
हळद जाती वाऱ्यानं.
कुठं जात नाही.
बंद करा नका, डोळ्यात जातोय माझ्या. तुम्हाला काय.
तर हे बघा हळद कशी टाकली आहे बघा. आपल्या दोन पाट्या घेतलेल्या आणि तिकडं अजून फोडून ठेवलंय, वाळू घातलंय.
अजून एक पाटी तिकडं हाय, ती आता फोडलेली आहे, ती सकाळ घालायची
आणि काल एक पाटी, काल का परवा तो एक पाटी बनवलंय ना, मोठं काळं घमेल होतं ते अगोदर तिनं बनवून ठेवलंय बघा.
बनवलं ती ठेवली तिकडं बांधून बांधून ठेवलंय बहिणीनो. कसं असतंय माहित आहे का, सगळं दाखवणं शक्य गोष्ट आहे. ते आता बारक्या पाट्या आहेत त्या म्हणून शिना दावती मी तुम्हाला कसं करते कसं नाही. तर ह्या बघा, हे असं करते.
आणि मित्रांनो ह्याला मीठ मात्र जास्त लागतं बरं का.
मेन हळदीवर आणि मिठावरच मार आहे व बहिणीनो ह्याचा.
त्याला दुसरं काय कमी असलं तर चालेल, पण मीठ, हळद, मेथी, मोहरी.
तर बघा हे बघा
तर आपण
हे बघा हे चालू आहे मिसळायला. पण
चालू आहे गे, काय करायचं, करू लागते तर लय धरू लागते तर नुसतं बोलाय येतंय तेवढं दाजीला हडकू लावावं लागतं बहिणीनं, त्याशिवाय नाही मेळ लागत.
आदरलंय की हे
आ
नाही तुम्ही म्हणसाल याला मीठ आणि हळद का चिटकना, खाली जर काढलं तर मीठ आणि हळद तळात गेली एकदम, आहे का नाही?
तेल वाटल्याशिवाय. ही काय हाय मोहरी, ही हाय मेथी. तर आपण बघा इथं काय होतं या, ही टाकलं की खाली बिचितनं जात या. ही हाय मेथी,
बरं असं तू ढीग लावस तर का नाही?
ढेगच लावावं लागते तर तेल वतायचं त्याच्यावर, कसं कळ नाही.
होय,
हा तर बघा ही आता तेल वतायला लागली बरं का ह्याच्यावर. मित्रावर बघा आपण ह्यात लसूण अगोदरच टाकला होता बरं का, ती काय मी तुम्हाला दाखवला नाही कुणाला. असं चालू केलंय बहिणीनं, एक नंबर क्वालिटीचं आपलं लोणचं तयार झालंय. चार दिवसात ते आठ दिवसात लोणचं रेडी.
चारच दिवसात आठ दिवस नाही, पहिलं टाकलेलं लोणचं का नाही आपण गुरुवारपासून पार्सल टाकणार आहे बघा. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची त्यांनी करा. या आपलं खार लोणचं आहे आणि तुम्हाला आपण ह्यात काय टाकलंय काय नाही क्लिअर कट दाखवून करतोय.
मित्रांनो कसं माहिती का, चांगलं शुद्ध करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कसं पण करायचं आणि कसं पण द्यायचं हे मला येत नाही.
कुठलं यात केमिकल किंवा काय आपण कुठली दुसरी पुडी टाकली असलं काय देखील नाही.
काय काय नाही तसलं काय.
गावाकडल्या पद्धतीतलं गावाकडलं खार लोणचं आहे, प्युअर खार लोणचं, फक्त हळदीचं मिठाचं म्हणलं तर चालतं.
होय होय, आपल्या गावातल्यानी किती नेलं तर मित्रांनो,
आमच्या गावात कमीत कमी पन्नास ते सत्तर किलो लोणचं गेलंय.
गावात सुद्धा आमच्या लोणचं नेलं या. घरी येऊन शिना खाऊन आधी खाल्लं, खाल्ल्यानंतर ना म्हणजे घेऊनच गेले. आले आले म्हणली एक पहिली फोड द्या बरं, पहिलं पाणी सुटलंय तोंडाला, आधी पहिली फोड द्या. काय मग बर दाजीनं पिलटीतच दिली, खावा म्हणली बघा. तर आपल्याला लोणच्याकडं भरपूर प्रतिसाद आहे बहिणीनं, लोणचं आहे आपलं चांगलं, त्यामुळं
अहो लोणचं आपलं चांगलं म्हणजे आपण बनवतोय चांगल्या क्वालिटीचं, स्वच्छता आहे, निगा आहे त्याची.
हा बनवतोय चांगल्या. हा आवा
नाही तुम्हाला माहित आहे लोणच्याचं खारं लोणच्याचं किती झंझट आणि किती ताप आहे ते.
आवा बहिणीनं ही एक ना एक फोड पुसावं लागते फडक्यानं, त्याचं लय कुटाणा आहे, सा सुखाचं नाही कोणचंही.
करणं म्हणजे. पण आपल्या अंगात हायकाला आपल्याला येतंय म्हणून शिना म्हणलं काहीतरी जोडधंदा असावा. आणि त्या कसं आहे माहित आहे, काय तर करायला माणसाच्या मागं काय ना काय लागतं बहिणी. माझं कसं झालंय या पायानं मणक्यानं मला हालता येईना. आज दोन ते तीन दिवस झालं धारा काढत नाही किंवा बाहेरचं झाड लोट शान काय काय नाही. खरं सांगायचं म्हणजे मी घर सुद्धा झाडत नाही, पोरं झाडते ती घर. रात्री तर अक्षरशः जुतीनं भाकरी कालवून केली. मला कायच सुचना, इतकं माझ्या मणक्यानं मला त्रास चालू झालाय. तुमच्या पुढं हसती हसण्याचा प्रयत्न करते. कसं असतं बहिणीनं, कुठं ना कुठं आनंद हुडकला पाहिजे. त्या दुखण्याच्या जर आरी गेलो तर जास्तच आरी जातो माणूस, असं ह्यानी म्हणते. त्यामुळं कुठं तर का होईना हसण्याचा प्रयत्न केला पाहिजे म्हणा सगळ्या. दाजीला जरा काय वचन दिलं तुम्हाशीला मी बोलत नाही, पण दाजीनं काय केलं माहित आहे का आज?
हम्म.
आज दाजीनं मोठं डोळं करून माझ्याकडे बघितलं.
अहो बरं नुसतं डोळंच मोठं करून बघितलं नाही केलं तर ही ना असं का नाही.
झालं बघा वय बघा हो का मग आपली मेथी मोहरी कशी लागली बघा तुम्ही, कसं दिसतंय कलर. आणि जसं जसं हलवत जाईल ना बहिणीनं तस तशी हळदीचा कलर चढत जातो या. त्याला एक अर्धा भर तास आता हलवायचं असं. आणि अजून एक तेल भरपूर आपण काय करतोय, तेल भरपूर वापरतोय. तेल आणि मीठ का वापरतोय तर तेलामुळं लोणचं एकदम फ्रेश राहतंय आणि चांगलं राहतंय ना.
तर मीठ आणि तेल असलं की लोणचं मुरतं.
हा हा लगेच मुरत.
आणि काय काय आता बरं का लोणचं बनवताना काय सिस्टीम करते ती हे पण तुम्हाला उघड सांगतो. हाय अशा फोडी फोडल्या की लगेच त्याला हळद मीठ लावून लोणचं टाकतात आणि दोन तीन दिवसांना परत काय करते, तेल मेथी मोहरी लसूण मग टाकतात.
तर बघा हे असं आहे, सारखं तेल वाटायचं, सारखं हलवायचं मित्रांनो. ह्याला दिवसातनं कमीत कमी सात आठ वेळा हलवावं लागतं. सारखं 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 हलवायचं, हवेला ठेवायचं, सारखं लक्ष द्यायचं. लक्ष दिल्याशिवाय कुठली कामं होत नाही ती बहिणीनं. झाला आज ही घेतलं करून शिना, उद्या अजून काळं तिखट करायचं आहे, ह्यांना पार्सल टाकाय जायचे ती. हाय आता रोज बघा काय ना काय तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं चालू आहे. काही तर त्याच्या मागे जरा दवाखाना लागलाय, जरा तुम्ही समजून घ्यावीस मला पण.